बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.
अपक्ष उभा राहतोय हे ठरण्याआधी किंवा ते तशा पद्धतीने वाटचाल सुरू करण्याच्या आधीच मी माझं विजन जे आहे तर ते समाज माध्यमांच्या माध्यमातून लोकांसमोर मांडतोय की विकास हा एकमेव केंद्रबिंदू आहे. मला बाकीच्यांबद्दल बोलायचं नाही, त्यांच्यावर टीका करायची नाही की कोण काय करतंय, कशा पद्धतीने करतंय, पण जे पण आपण करतोय ते करत असताना आपल्या लोकसभा मतदारसंघातले जे नागरिक आहेत तर तो नागरिक केंद्रबिंदू असून त्याच्या अवतीभोवती आपल्या बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या होणं गरजेचं आहे. पक्षाकडनं जरी मी उमेदवारी केली असती तरी मी अशाच पद्धतीने माझं विजन जे आहे तर ते मांडलं असतं. आणि मी आता इंडिपेंडंट म्हणजे अपक्ष म्हणून जरी निवडणूक लढवतोय तेव्हा देखील मी अशाच पद्धतीने आपले नागरिक, आपले मतदार हे केंद्रस्थानी ठेवून अशा पद्धतीने विकासात्मक मांडणी करतोय. आता हे लोकांनी ठरव ठरवायचं आहे की आपल्याला एखाद्या शक्तीजवळ जायचं आहे की आपल्याला विकासाच्या माध्यमातून आपल्या आयुष्यात बदल घडवायचा आहे, तर हे सर्वस्वी लोकांवर आहे. तर त्यामुळे मी माझा प्रयत्न करतोय प्रामाणिकपणे. मी या सगळ्या गोष्टी खूप पोटतिडकीने आणि तळमळीने मांडण्याचा प्रयत्न करतोय, पण शेवटी मायबाप जनता जी आहे ती देखील तितकी हुशार आहे, वैचारिक आहे, त्यांनाही चांगलं वाईट डावं उजवं जे आहे तर ते कळतं. माझ्या गोष्टी जर त्यांच्यापर्यंत जर पोहोचत असतील तर ते नक्की या सगळ्यांच्या सगळ्यांच्या बद्दलचा विचार जो आहे तर तो सकारात्मक विचार करतील. सामाजिक कामाची आवड असल्यामुळे मी शिक्षण पण तशा पद्धतीचं घेतलं की समाज कार्यामध्ये आपण काय करू शकतो. ते करत असताना एक वेगळ्या प्रकारची जाणीव निर्माण झाली. त्या जाणीवेमुळे लोकांकडे बघण्याचा आणि त्यांच्या समस्या समजून घेण्याचा एक वेगळा दृष्टिकोन जो आहे तर तो मला मिळाला. आपण जो उल्लेख केला की माझ्या प्रोफेशनल करिअरमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या सामाजिक संस्थांसोबत मी काम केलं आणि सामाजिक समस्या जर आपल्याला सोडवायच्या असतील तर ज्या ठिकाणी एखादी यंत्रणा कमी पडते त्या ठिकाणी प्रतियंत्रणा आपण कोणती वापरू शकतो, तर याच्याबद्दलची चांगली जाणीव जी आहे तर ती मला आहे.
राहिला प्रश्न आपल्या मतदारसंघाचा किंवा आर्थिकतेचा, तर सर मी परत तेच म्हणतोय की मी माझं विजन, आपल्याला बदल जर करायचा असेल तर तो कशा पद्धतीने आपण साध्य करू शकतो या गोष्टी मी लोकांना सांगतोय. बाकीच्या उमेदवारांसारखं माझ्याकडे कोणत्या संस्था नाही किंवा काही बाकीचे व्यवसाय नाही की ज्या व्यवसायांमधनं मी पैसा आणून या ठिकाणी लावतोय, किंवा राजकीय काही तसे संबंध नाहीत की त्या राजकीय संबंधातनं जो पैसा निर्माण होतो तर तो पैसा मी या ठिकाणी लावू शकतो. हेतू या सर्व प्रक्रियेच्या दरम्यान माझ्या मनात नाही, फक्त आणि फक्त आपल्या लोकसभा क्षेत्राचा विकास आपण कशा पद्धतीने करू शकतो आणि त्यासाठी देखील त्यासाठी मी या ठिकाणी माझी उमेदवारी जी आहे तर ती मी करतोय. या ठिकाणी उमेदवारी करण्याच्या आधी गेली दीड वर्ष मी मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचा पश्चिम महाराष्ट्र म्हणून पश्चिम महाराष्ट्राचा प्रमुख म्हणून काम करत होतो. हे काम करत असताना सोलापूर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या पाच जिल्ह्यांची जबाबदारी माझ्याकडे होती आणि हे काम करत असताना विद्यमान सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल तर या सगळ्यांची काम करण्याची शैली कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीची आहे आणि आपल्याला जर सकारात्मक काम जर करायचं असेल तर ते काम कशा पद्धतीने आपण करू शकतो याच्याबद्दलची देखील मला चांगली माहिती किंवा अनुभव जो आहे तर तो माझ्या गाठीशी आहे. त्यामुळे मी जर ही निवडणूक लढवत असेल तर या निवडणुकीच्या माध्यमातून मी आपल्याकडे काय सकारात्मक करू शकतो याच्याबद्दलची चांगली माहिती जी आहे तर ती माझ्याकडे आहे. कोणत्याही प्रकारचा डाग आतापर्यंत जो आहे तर तो माझ्या मागे नाही. त्यामुळे माझ्यासारख्या सुशिक्षित, उच्च शिक्षित, विकासनशील विचार असणाऱ्या तरुणाला आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, मार्गदर्शन करावं, पाठीशी उभं राहावं अशा पद्धतीचं आवाहन मी या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून करतोय. आपण या ठिकाणी परत आलात त्याबद्दल आपला आभार. पंधरा वर्ष लोकांनी आपल्याला संधी दिली, पण या पंधरा वर्षामध्ये लोकांच्या आयुष्यामध्ये आपण काय सकारात्मक बदल केलाय हे सांगणं आपण खूप गरजेचं आहे. समाज मंदिर आपलं पोट भरत नाही, कोणत्याही प्रकारचे बस थांबे हे आपलं पोट भरत नाही. पोट भरण्यासाठी लोकांच्या हाताला काम देणं गरजेचं आहे, त्यांना वेगवेगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. तर परत अशा पद्धतीने आपण सकारात्मक आणि विकासात्मक राजकारण या ठिकाणी करावं. आपण श्रेय घेतोय, पण ज्या गोष्टीसाठी आपण ते श्रेय घेतोय त्या गोष्टी नक्की होत आहेत का हे बघणं देखील गरजेचं आहे. आता आपण उजवा आणि डावा कालवा जो आहे तर तो झाल्याचं सगळ्यांनी बघितलं, पण खरा प्रश्न कधी सुटेल, पाणी येईल तेव्हा. आणि दुसरी गोष्ट, त्याच्या पोट चाऱ्या ज्या वेळेस होतील त्यावेळेसच हा प्रश्न पूर्णपणे मार्गी लागलाय असं आपण म्हणू शकतो. कारण की ज्या वेळेस त्या पोटचाऱ्या होतील त्यावेळेस ओलिता खाली येणारं क्षेत्र जे आहे तर ते वाढेल आणि ज्यावेळेस ते क्षेत्र वाढेल त्यावेळेस खऱ्या अर्थाने पाण्याचा जो प्रश्न आहे तो तो संपला जाईल. तर या सगळ्या प्रक्रियेवर आपण जे आहे तर ते तशा पद्धतीने, मी जसं म्हटलं तर तशा पद्धतीने काम करू शकतो.
पण निश्चितपणे मी आपल्या मतदारसंघातल्या लोकांना एक चांगलं स्वप्न दाखवतोय. ते स्वप्न विकासाचं आहे. परत मी तेच म्हणतोय की सर, आज या ठिकाणी आपल्या पोटाला चिमटा घेऊन जे आहे तर ते आई वडील आपल्या मुलांना शिक्षण देत आहेत, चांगल्या पद्धतीचं शिक्षण देत आहेत की आपल्या परिस्थितीमुळे किंवा आपल्यावर जी वेळ आली होती त्या वेळेमुळे आपण आपल्या आयुष्यात आपलं स्वप्न किंवा आपलं ध्येय साध्य करू शकलो नाही, पण आपल्या मुलांच्या माध्यमातून आपण आपलं स्वप्न पूर्ण करावं या एका शुद्ध हेतूने आई वडील आपल्या आयुष्याची जमापुंजी लावून त्या मुलांना शिकवतायत. पण एकदा शिक्षण घेतल्यानंतर पुढे काय, आपल्या इकडचे पासष्ट ते सत्तर टक्के मुलं आज पुणे, मुंबई, नाशिक या ठिकाणी कामासाठी जात आहेत आणि जसा वेळ मिळेल त्या वेळेनुसार आपल्या आई वडिलांना भेटायला गावाकडे परत येत आहेत. मग कधी विकेंड असेल, कधी पंधरा दिवसात एकदा किंवा कधी महिन्यातनं एकदा, अशा पद्धतीने ते लोक मुलं जे आहेत ते आपल्या पालकांना भेटायला येतात. ज्या कुटुंबामध्ये पाल्यांची संख्या म्हणजे मुलांची संख्या एक पेक्षा जास्त आहे तिथली परिस्थिती थोडी वेगळी आहे. पण ज्या घरांमध्ये एकच मुलगा आहे आणि तोही काम करण्यासाठी बाहेर, अशा घरात म्हणजे अशा एक गुंठ्याच्या घरात आज फक्त आई आणि वडील हे दोघंच त्या ठिकाणी आपल्याला राहत असल्याचं पाहायला मिळतंय. ही किती विदारक परिस्थिती याबद्दलचा विचार आपल्या मतदारसंघातल्या लोकांनी करणं गरजेचं आहे की आम्ही जर तुम्हाला पंधरा वर्ष जर दिली, आम्ही जर तुम्हाला संधी दिली, आम्ही जर तुम्हाला त्या सिंहासनावर जर बसवलं तर पंधरा वर्षात माझ्या आयुष्यात आपण सकारात्मक असं काय केलंय याबद्दलचा प्रश्न आणि उत्तर ही मतदारांनी स्वतःला विचारणं गरजेचं आहे. कारण की कोणाला तरी आपण पाठिंबा देतोय आणि त्याच्या माध्यमातून एक वेगळी गोष्ट आपल्याला साध्य करायची हे जर आपण म्हणत असू तर आपण आपल्या आयुष्यातले खूप सकारात्मक वर्ष जे आहेत तर ते या ठिकाणी कमी करतोय. मी निश्चित सर आर्थिकदृष्ट्या इतका सक्षम नाहीये, पण जनता आणि मतदार हीच माझी यंत्रणा आहे. त्यांना जर आपल्या आयुष्यात जर सकारात्मक बदल जर घडवायचा असेल तर ही एक सामाजिक चळवळ जी आहे तर ही मतदारांनी आता राबवणं खूप गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारच्या धनशक्तीला, कोणत्याही राजकीय शक्तीला न जुमानता आपण स्वतःच एक वेगळा पक्ष आहोत अशा पद्धतीने आता लोकांनी ही निवडणूक हातात घेणं गरजेचं आहे. आपल्या इतके कल्पक तरुण जे आहेत तर ते आपल्याला दुसरीकडे बघायला मिळणार नाही. किंवा एक छोटंसं उदाहरण देतो की कुठेतरी आपल्या संगमनेर सारख्या ठिकाणी बाप नावाची एक I T company येते आणि सगळे जण त्याच्याकडे अवाक होऊन बघतात की संगमनेर सारख्या ठिकाणी I T company कशी काय तयार होऊ शकते, पण ते त्या महोदयांनी जे आहे तर ते सगळं सक्सेस करून दाखवलं.
हे फक्त झालं एक उदाहरण. तर अशा पद्धतीने आपण जर सुपीक कल्पना जर आणल्या आणि त्या सुपीक कल्पनांना वाव देण्यासाठी मी जसं मगाशी सांगितलं की काही इन्क्युबेशन सेंटर जर आपण या ठिकाणी सुरू करू शकलो, मराठीत जर सांगायचं तर त्या उद्योजकांना किंवा ज्या जे उद्योजक होऊ पाहत आहेत अशा मुलांना, अशा तरुणांना जर आपण मार्गदर्शन, कौशल्य आणि एकदा तुमची आयडिया नर्चर झाल्यानंतर तुमचा उद्योग किंवा व्यवसाय तुम्ही कशा पद्धतीने उभारू शकता याच्याबद्दलचं ट्रेनिंग देणारं सेंटर जे आहे तर ते आपण या ठिकाणी उभं करू शकतो, जेणेकरून हजारो सुशिक्षित बेरोजगार युवकांचा प्रश्न जो आहे तर तो या ठिकाणी मार्गी लागू शकतो.
कसं काय पैसे?
त्या गोष्टी आज रिलेव्हन्स नाही ठेवत सर.
हम्म.
तुम्हाला सातत्याने त्या तशा पद्धती म्हणजे आपण एकत्र जर बसलोय ना तर सातत्याने तशा पद्धतीची वाढणी सगळ्यांना झाली पाहिजे. तुम्ही माझ्या जवळचे किंवा ओळखीचे म्हणून तुम्हाला दोन घास जास्त आणि यांचा पुढच्या खेपेला विचार करू असं नाही चालत सर.
बरोबर आहे, ते आहेच.
कारण की परत पाच वर्षासाठी तो समाज दावणीला लागतो
तसे तुमचा समाज काय काय पक्षाच्या दावणीला बांधलेला आहेच आजही बी या संगमनेर शहरात आहे.
सर. दोन तीन टाळके म्हणजे समाज नाही.
तेच होतं, मी रोज इकडून तिकडं, तिकडून इकडं आणि तेच फायदा घ्या.
मग मी तेच म्हणतो, हे दोन दोन जसं मी आता ॲट्रॉसिटीच्या प्रश्नाला उत्तर दिलं तसंच की काही मोजकी लोक म्हणजे समाज नाही.
मगाशी कसं
आणि याच्यात सगळ्यात मोठी चूक जी आहे ना तर ही राजकीय पक्षाचे जे काही नेते मंडळी आहेत ना त्या नेते मंडळींची, की ज्या वेळेस आपण या दोन तीन लोकांना हाताशी धरतो, जयंत्या घ्या, वेगवेगळे महोत्सव घ्या, अहो ते म्हणजे समाज नाहीये.
हा, बरोबर.
जयंत्या आणि पुण्यतिथ्या ह्या समाजामध्ये एक वैचारिक जडणघडण घडण्या घडण्यासाठी म्हणून राबवले जाणारे एक उपक्रम आहेत, तर ते तशा पद्धतीने होणं गरजेचं आहे. फक्त आपण डीजे लावले, शाहिरी पोवाडे जर केले त्याच्यातनं समाज सुधारत नाही. शायरीमधनं समाज सुधारण्याचे दिवस वेगळे होते. अण्णाभाऊंनी त्यांच्या काळात ते सगळं काम केलेलं आहे. पण आता जर समाजामध्ये जर सकारात्मक बदल जर घडवायचा असेल तर त्याला वैचारिक बैठक ही एकमेव गोष्ट जी आहे तर ती समाजाला तारून नेणार आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.